तर शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या निवासस्थानी मनसे नेत्यांची बैठक सुरू झालेली आहे. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसेची रणनीती ठरण्याची शक्यता आहे. तर ठाकरे बंधूंच्या कालच्या भेटीनंतर आज मनसेची ही महत्त्वाची बैठक पार पडते. मनसे नेते, मुंबई शहराध्यक्ष, उपाध्यक्षांसोबत राज ठाकरेंची ही बैठक पार पडते. उद्धव ठाकरेंनी काल थेट राज ठाकरेंचं निवासस्थान असलेल्या शिवतीर्थावर जाऊन राज ठाकरेंची भेट घेतली होती. पुन्हा एकदा जाऊया, आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत आहेत. श्रेयस, तुम्ही शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या निवासस्थानाबाहेरच आहात. बैठकीला आता सुरुवात झालेली आहे. बैठकीमध्ये काय काय घडणं अपेक्षित आहे आणि आतापर्यंत काय घडलंय त्यातले काही तपशील हाती येत आहेत?
खऱ्या अर्थाने ही महत्त्वाची बैठक आपण शिवतीर्थावर बघू शकता. शिवतीर्थावर आता अनेक मनसेचे नेते मंडळी ही आलेली आहेत. संदीप देशपांडे असो, बाळा नांदगावकर असो, नितीन सरदेसाई असो, जे प्रमुख नेते मंडळी विक्रांत आहेत ते सगळे लोक आता शिवतीर्थावर आहेत आणि बैठकीला सुरुवात झालेली आहे. एकंदर म्हटलं गेलं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की या बैठकीला होणार तरी काय, मुंबईची रणनीती म्हणजे मुंबई हे फोकसमध्येच गोष्ट आहे. एकीकडे युती होणार की नाही होणार हे चर्चा होताना दिसत आहेत. त्याचसोबत खऱ्या अर्थानं उद्धव ठाकरेंचं इकडे शिवतीर्थावर भेटणं आणि अडीच तास चर्चा करणं, या चर्चेसंदर्भात आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे आपल्या प्रमुख नेत्यांना बोलतायत का? कारण शेवटचं आपल्याला म्हटलं गेलं तर दसरा मेळाव्याचं आमंत्रण दिलं गेलं आहे, तर त्यांनी ॲक्सेप्ट केलं आहे की नाही केलं आहे, या सगळ्याबाबत आज मनसे अध्यक्ष आपल्या त्या प्रमुख नेत्यांना काही सांगतात का, याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. मात्र जर आपण बघितलं गेलं तर मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका जरही घोषित झाल्या असेल तर त्या हाकेच्या अंतरावर आहेत, तर त्यासाठी काय रणनीती हुकली पाहिजे या सगळ्यात सोबत आपण बघू शकतो.
हम्म
तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही बैठक आहे. आपण बघितलं तर उद्या खऱ्या
नाही, खरं श्रेयस, ही अतिशय महत्त्वाची बैठक आहे आणि त्यामुळे या बैठकीमधून काय तपशील समोर येतात ते वेळोवेळी समजून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.